हाय, हॅलो, नमस्कार. मी रेखा तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये खूप स्वागत करते. तर खूप महिन्यानंतर व्लॉग येतोय चॅनलवरती, नक्की बघा. तुम्ही माझ्यासारखे जर निसर्गप्रेमी असाल आणि तुम्हालाही निसर्गाच्या सानिध्यात जायला आवडत असेल तर हा व्लॉग तुमच्यासाठी आहे. स्किप न करता पूर्ण व्लॉग बघा. तर थोडासा आवाज खराब आहे, त्यासाठी सॉरी. आणि हे जे मी आज दाखवणार आहे ते खरंच एक मिनी बाली म्हणून तुम्ही ओळखू शकता. इथे तसाच स्विंग आहे खेळण्यासाठी, तोच झोका आहे, फोटो काढण्यासाठी खूप छान इथे आहे. आणि हे जे प्लेस आहे याच्याबद्दलच मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर इथे एक महादेवाचं मंदिर आहे, त्याच्यानंतर इथे साईबाबा, स्वामी समर्थ आणि असेच श्रीराम, लक्ष्मण आणि सीता वेगवेगळ्या प्रकारचे इथे देवांचे छोटे छोटे मंदिर आहेत. तर हे जे ठिकाण आहे हे आहे पुणे येथील ॲमोरा पंचकर्म वेलनेस सेंटर, चऱ्होली बुद्रुक. तर तुम्हाला जर या प्लेसला जायचं असेल तर हे खूपच आउटसाईडला असल्यामुळे इथे ओला एकतर बुक होत नाही. ओला बुक झाली तर ते लोक कॅन्सल करतात जाताना, ॲक्च्युली त्यांना माहीत नसतं, त्यामुळे ते बुक करून घेतात. बट जर तुमच्याकडे फोर व्हीलर असेल, टू व्हीलर असेल तर तुम्ही स्वतःच्या गाडीनेच इथे जा असं मी तुम्हाला सांगेल. कारण की हे जे ॲमोरा पंचकर्म वेलनेस सेंटर आहे, एक्झॅक्टली त्याच्यासमोरच हे छोटंसं गार्डन टाईप आहे आणि इथे खूप सुंदर वेगवेगळ्या प्रकारची फुलं, फळं म्हणजे आणि आतमध्ये गेले की प्राण्यांसाठी म्हणजे खूप छान छान इथे बनवलेले आहेत घरं. तर इथे असा मोठा एक स्विंग आहे आणि त्याच्यावरती खेळायला खूप मजा येते. असं वाटते की आपण खरंच बालीला गेलो आहोत की काय याचंच फील येतं. आणि जर तुम्हाला असं निसर्गात फिरायला आवडत असेल तर तुम्ही नक्की या ॲमोरा पंचकर्म वेलनेस सेंटरला भेट द्या. चऱ्होली येथे आहे. तर आम्ही इथे गेलो होतो ओला करून आणि नंतर आम्ही धानोरी येथून गेलो होतो. तर आमचं 150 रुपीज झाले होते. जर तुम्ही पुण्यामधून कुठूनही जात असाल, जर स्वतःची गाडी असेल तर वेल अँड गुड. तर हे बघा, आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दाखवते की इथे वेगवेगळ्या प्रकारच्या औषधी वनस्पती आहेत, मृग म्हणजे असे वेगवेगळे झाडांची नावं आहेत, पूर्वाषाढा. आणि हे त्यांनी व्यवस्थित मेंटेन केलेलं आहे. पण आपण म्हणतो ना की आपल्या भारतामध्ये खरंच म्हणजे जे निसर्गाची ठिकाणे आहेत त्याला एवढं महत्त्व दिलं जात नाही. आपण फॉरेन कंट्रीजला जाऊन भेट देतो, पण आपल्या इथले छोटे छोटे प्लेस असतात तिथे आपण व्हॅल्यू देत नाही आणि तिथे फिरायला जात नाही, तिथे डोनेशन दिले जात नाही आणि मग या लोकांना मेंटेन करणं थोडंसं अवघड जातं. त्यामुळे माझं तर एकच म्हणणं आहे की पुणेसारख्या ठिकाणी जर एवढं सुंदर असं यांनी मेंटेन केलेलं गार्डन असेल तर इथे नक्की एकदा भेट द्या. आणि हे बघा, इथून गेल्यानंतर वरती गेलं की खूपच छान माशांसाठी त्यांनी एक छोटासा असा तलाव बनवलेला आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकारचे मासे आहेत. तर इथले जे मासे आहेत त्यांना आपण तिथूनच खाद्य घेऊन देखील टाकू शकतो. आणि म्हणजे वरती गेल्यानंतर बघा, इथला व्ह्यू असा सुंदर दिसतो. आणि खरं सांगायचं तर इथे जे आपण महादेवाचं मंदिर आहे तिथे दर्शन केलं की फक्त त्या दानपेटीमध्ये म्हणजे तुम्ही पर पर्सन 30 रुपये द्यावेत अशी त्यांची इच्छा आहे. तर आपण तिथे पैसे दानपेटीमध्ये टाकून आपण आतमध्ये गार्डनमध्ये एंट्री घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने त्यांनी प्राण्यांना, पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी तिथे छोटे छोटेसे म्हणजे फरशीचेच हे बनवलेले आहेत हौद टाईप. आणि खूपच सुंदर म्हणजे पूर्ण झाडांनी भरलेले असे छोटे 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 सावलीचे त्यांनी शेड टाईप बनवलेले आहे. आणि इथे बघा, इथे खूप छान ससे आहेत. तर सशांसाठी खाद्य लागतं, वेगवेगळ्या प्राणी पक्ष्यांसाठी खाद्य लागतं. तर म्हणजे आपण तिथे भेट देऊन आपल्याकडून जर थोडीशी मदत होत असेल तर नक्की करावी असं मला वाटतं. तर बघा, हे किती सुंदर ससे आहेत आणि खूप छान तिथं गेलं तर खूप सुंदर वाटत होतं. चाफ्याची फुलं तर खूप बहरलेली होती. आणि आतमध्ये गेल्यानंतर देखील एक शेततळं टाईप म्हणजे छोटंसं तळं बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये देखील भरपूर कासवं आहेत, मासे आहेत. आणि इथे आम्हाला जी चेरी असते त्याची एक झाड दिसलेलं. तर फुलं पण खूप वेगवेगळ्या टाईप्सची होती. आणि पक्ष्यांसाठी वगैरे जे पाणी पिण्यासाठी बनवलेलं होतं छोटं छोटं, ते पाणी देखील खूप क्लीन होतं. पूर्ण जंगलमध्ये गेल्याचं फील येत होतं इथं आलं की. आणि त्यांनी जे बनवलेलं आहे ना लाईट्स वगैरे, लॅम्प एकदम प्राचीन काळामध्ये जसं बनवलेलं आहे, जसे लॅम्प होते तसेच ते लॅम्प दिसत होते. तर हे लाकडी लाकडी असं कलर दिलेलं काहीतरी होतं तिथे. ॲक्च्युली मला पण नाही समजलं हे काय होतं, पण दिसायला ते खूप छान वाटत होतं. जर तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यात राहण्याची इच्छा असेल, तुम्हाला फिरायला जावं वाटत असेल तर हे प्लेस खूप सुंदर आहे. तुम्ही नक्की इथे एकदा तरी भेट द्या. आणि सर्वात मेन म्हणजे हे बघा, हा जो आहे हा एक लवचा कॉर्नर आहे. इथे तुम्ही फोटोशूट, रील्स वगैरे सर्व काही शूट करू शकता. आणि तुम्हाला जर तिथे जायचं असेल तर तुम्ही खाण्यासाठी वगैरे पाण्याची बॉटल्स वगैरे घरूनच घेऊन जा, कारण की इथे तुम्हाला काहीही अवेलेबल भेटणार नाही. इथे शॉप वगैरे काहीच नाही आहे. तिथे फक्त एक आजी राहतात, त्यांचे घरचे आहेत. आणि जर पाण्याची बॉटल वगैरे लागत असेल तर तुम्हाला तिथे भेटेल, बट बाकीचं खाण्यासाठी वगैरे काहीच नाही. हे बघा, इथे असे बांबूचे जे घरं आहेत ते छोटे छोटे असे पिंगळा वगैरे जे पक्षी असतात त्यांच्यासाठी हे छोटे छोटे घरं बनवलेले आहेत. बट त्याच्यामध्ये ते जे पक्षी आहेत ते आत्ता अवेलेबल नाही आहेत. I think इथे मोर होता आतमध्ये, लॉक होतं, पण आम्ही ते ओपन करून नाही बघितलं. तिथे परमिशन नाही आहे ते लॉक ओपन करण्यासाठी. आणि त्यांनी जे म्हणजे त्यांच्या त्यांच्याच पैशामध्ये मेंटेन केलं आहे, तर ते खूपच सुंदर आहे. आणि हे अशा पद्धतीने बघा, हे जे बांबूचे छोटे छोटे घर आहे, त्याच्यानंतर त्याच्यावरचं ते नक्षीकाम, ते बघितलं ना की असं मन एकदम प्रसन्न होऊन जातं आणि आपला स्ट्रेस कमी होऊन जातो. तर आपल्याला काहीही टेन्शन असू द्या, निसर्गाच्या सानिध्यात जा आणि ते रिलॅक्स करा. आम्ही ते थोडंसं फोटोशूट वगैरे पण केलं, काकडी वगैरे घेऊन गेलतो, ते खाल्लं आणि मस्त असा आमचा दिवस एन्जॉय केला. तर तुम्ही नक्की एकदा भेट द्या अमोरा पंचकर्म, चऱ्होली, पुणे येथे. चला, हा व्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.